मी उन्मेष लक्ष्मणराव खंडागळे, प्रभाग क्रमांक 11मधून मी मतदाराच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवत आहे. प्रभागातील जनतेचे अहोरात्र प्रश्न सोडवून प्रभागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे. प्रभागाचा चौफेर विकास करून प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करेन. नागरिकांसाठी पूर्ण वेळ देणार आहे. तरी प्रभाग क्रमांक 11मधील मतदार बंधू भगिनींनी मला निवडून सहकार्य करावे ही विनंती.
हां, झालं. प्रामुख्यानं प्रभागामध्ये कोणते असे प्रश्न आहेत की तुम्हाला सोडवावे लागतील?
प्रलंबित रस्ते असू द्या, प्रलंबित गटारे असू द्या, प्रलंबित वीज कनेक्शन असू द्या.
हां, ते कामे करायला लागणार.
हा.
अजून काय आव्हान करचाल मतदारांना?
अजून तरुणांसाठी मी 24 तास त्यांच्या सेवेसाठी हजर राहील. प्रभाग क्रमांक 11 मधून मी नागरिकांच्या आग्रहास्तव उभा आहे. तरी मी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. तरी मला प्रचंड बहुमताने विजयी करावे ही विनंती.